अभंग क्रमांक दहा. देव आड आला, तो मी भोगिता उगला. अवघा निवारला, शीण शुभ अशुभाचा. जीव शिवाचे भातुके, केले क्रीडाया कौतुके. कैची इथे लोके, हा आभास अनित्य. विष्णुमय खरे जग, येथे लागतसे लाग. वाटिले विभाग, वर्णधर्म हा खेळ. अवघी एकाचीच वीण, तेथे कैची भिन्नाभिन्न. वेदपुरुष नारायण, तेणे केला निवाडा. प्रसादाचा रस, तुका लाधला सौरस. पायापाशी वास, निकट नव्हे निराळा. अर्थ, देवच आड होऊन सर्व भोग भोगत आहे आणि शुभ व अशुभाचा जो विचार आहे त्याचे निवारण झाले आहे. जीव व शिव याचे भातुकलीप्रमाणे क्रीडा करण्याकरिताच देवाने लीलेने यांची निर्मिती केली आहे. मग येथे हा सर्व आभास अनित्य आहे. खरे तर हे सर्व जग विष्णुमय आहे आणि वर्म आणि धर्म वाटणे जी दिसते हा खेळ त्या देवाचाच आहे. अहो, हे सर्व एका देवापासूनच निर्माण झाले आहे. मग ते भिन्नतेचा प्रश्नच कोठे? हा निर्णय वेद पुरुष नारायण यानेच केला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, प्रसादरूपी आनंद मला लाभला असून मी या हरीच्या पायाशी निरंतर राहून तिथून निराळा होणार नाही. अभंग क्रमांक अकरा. आचरणा ठाव, नाही अंगी स्वतः भाव. करवी अनेकांचे घात, खोडे काढोनी पंडित. श्वानाचिया परी, मिष्टान्नासे विटाळ करी. तुका म्हणे ऐसा, सटवेची ना पाच दिसा. अर्थ, ज्याचे आचरण शुद्ध नाही, ज्याच्या मनात देवाविषयी भक्ती श्रद्धा नाही, असे मूर्ख पंडित इतरांच्या शुद्ध आचरणात दोष काढतात व त्यांचा घात करतात. ते मिष्टान्नाला शिवून विटाळ करणाऱ्या कुत्र्याप्रमाणे असतात. तुकाराम महाराज म्हणतात, असा पाखंडी इतके दिवस जिवंत कसा राहिला? पाच दिवसातच कसा मेला नाही?